मला वाटतं की आपल्या सर्वांचं त्यासाठी सहकार्य लाभेल आणि यामध्ये कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही आपल्या सर्व सुरक्षतेची जा परंतु मला असं जाणवलेलं आहे की जसं माझ्या अण्णांनी सांगितलं की ही जी काही मिरवणूक आहे किंवा हा जो काही उत्सव आहे हा उत्सव अत्यंत आनंदाने या ठिकाणी साजरा केला जातो आणि या उत्साहाला त्याच मोठ्या प्रमाणावर येथील नागरिकांचा सहभाग असतो यामध्ये काल आमची एक बैठक झाली डोंगवलेला गणेश मंदिरामध्ये त्यावेळेस आमचे अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग श्री दत्तात्रय शिंदेसाहेब यांनी एक गोष्ट त्या ठिकाणी सांगितली की आपल्याला कुठलाही सण आणि उत्सव हा जर आपल्याला जर साजरा करायचा असेल तर त्यासाठी एक त्या उत्सवाचं नियमन करायला पाहिजे आणि नियमन कराय करत असताना सर्वात पहिली गोष्ट ही स्वयंशिस्त आणि स्वतःपासून चालू होते म्हणजे या गोष्टीचं या मिरवणुका असेल किंवा काही कार्यक्रम असेल यांचं जर आपल्याला विनिमय करायचा असेल तर आपण या ठिकाणी आपण सहभागी होणारे जे काय आहेत आयोजक जे काय आहेत यांनी स्वयंशिस्तीचं नियोजन केलं पाहिजे आणि आपल्या कार्यक्रमाला आपल्या मिरवणुकीला कुठलंही गालबोट लागणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे गेल्या दोन वर्षाचा अनुभव असा आहे की या सगळ्या मिरवणुका अत्यंत शांतताप्रिय होतात या ठिकाणी जसं आता एका बोलताना सांगितलं की जी वेळ आहे वेळेचं भान त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे आणि अण्णांनी बरोबर सांगितलं की काय मिरवणूका उशीर करतात म्हणजे त्या ठिकाणाहून निघतानाच नऊ वाजता निघतात आमची अपेक्षा आहे की ज्या ठिकाणी मेन मिरवणुकीला जर उपमिरवणुका जर मिळणार असेल तर उप मिरवणुका जर वेळेत आल्या तर मेन मिरवणूक आपली व्यवस्थित चालू होते आणि आपल्याला मुख्य मिरवणुकीसाठी जास्त वेळ देता येतो मला वाटतं चौदा एप्रिलची जी काही मुदत आहे ती बारा वाजेपर्यंतची मुदत आहे त्याच्यामुळे दहा वाजेचा तसा काही प्रश्न येणार नाही बारा वाजेपर्यंत आहे परंतु बारा वाजता बारा वाजता आपल्याला सर्व वाद्य आणि मिरवणुका आपल्याला संपतील याची आपली तेवढीच आपली जबाबदारी आहे यामध्ये सर्व जे काही आपल्या ज्या काही सूचना आलेल्या आहेत त्याच ठिकाणी सर्व अधिकारी उपस्थित आहेत त्या सर्व अधिकाऱ्यांनी हे ऐकलेले आहे आणि त्याप्रमाणे उपाययोजना त्या ठिकाणी केल्या जातील ती रस्त्यांची असेल एबीसीडी बाबतची असेल किंवा आरोग्याबाबतची असेल आणि पोलीस प्रशासनाच्या स्तरावर स्तरावर ही आपल्या सुरक्षिततेची असेल रहदारी नियमनाची असेल या सर्व ज्या काही बाबी आहेत त्या त्यांची दखल इथल्या सर्व अधिकाऱ्यांनी घेतलेली आहे आणि त्या पद्धतीने उपाययोजना नक्कीच होती याच अनुषंगाने मला सांगायची एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या साळवी मॅडम त्यावेळेस म्हणाले की पोस्टर्स बॅनर्स झेंडे याची सर्वांनी आपण सर्वांनी खबरदारी घेतली पाहिजे की आपण झेंडे लावतो परंतु ते डिव्हायडरवर लावतो त्याचप्रमाणे पोस्टर बॅनर्स हे कुठेतरी चौका चौकात लावतो ते याच्या सुरक्षेची जबाबदारी आपण घेत असताना आपल्या सर्वांना माहीत आहे की आता सगळ्यात मिच्युअल जे काही आहे ते सोशल मीडिया आहे या सोशल मीडियावर काहीतरी कोणीतरी कुठला तरी फोटो टाकतो कुठल्या तरी बॅनर टाकतो हे फाडलं इकडे फाडलं तिकडे असं झालं इकडे विटंबना झाली असं काहीतरी टाकून आणि त्या त्यातून समाजाच्या भावना भडकवण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं तरी आपण सर्व नागरिक आता सुज्ञ झालेले आहात आपल्याला सर्वांना माहीत आहे की या अशा जर काही घटना घडल्या तर याला आपण बळी पडायचं नाही आहे अशा घटना जर असेल तर आपल्या पोलीस स्टेशनला या निदर्शनास आणून द्यायचं आहे या सर्व मला वाटतं आमच्या बंदोबस्ता हा हा जो महिना आहे हा पूर्णच महिना आमच्यासाठी बंदोबस्ताचा महिना आहे म्हणजे आता पाडवा आला पाडव्यानंतर रमजान आहे त्याच्यानंतर गुड गुड फ्रायडे आपला ह्या महिन्यामध्येच होता त्याच्यानंतर चौदा एप्रिल आहे आणि रामनवमी आहे हनुमान जयंती आहे म्हणजे एका पाठोपाठी हे सण उत्सव आहेत त्याच्यामुळे वेगवेगळ्या सण उत्सवाचे वेगवेगळे पोस्टर्स आणि बॅनर्स पुन्हा पुन्हा लागणार आहेत त्याच्यासाठी आपण जे पोस्टर्स बॅनर्स लावणार आहात ते उत्सव झाल्यानंतर एक दोन दिवसामध्ये ते निघून जातील काढून घेऊ ज्यांनी लावले आयोजकांनी त्यांनीच काढून घेतली पाहिजे अशी माझी सर्वांना विनंती आहे आणि सोशल मीडियावर जास्त त्याच्या आहारी न जाता अशा काही जर घटना घडल्या तर त्या सर्वप्रथम पोलीस विभागाला आपण कळवल्या पाहिजे मला खात्री आहे की आपण आणि प्रशासन प्रशासन म्हणजे फक्त पोलीस प्रशासन नाही तर आमच्या मदतीला असलेलं आणि तुम्हाला सोयीसुविधा उपलब्ध करून देणारं के डी एम सी प्रशासन असेल किंवा बाकीचं प्रशासन असेल हे सर्व मिळून हा सण आपला हा जो काही उत्सव आहे अत्यंत उत्साहाने आपण साजरा करू आणि त्यासाठी मला वाटतं की आपल्या सर्वांचं त्यासाठी सहकार्य लाभेल आणि यामध्ये कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही आपल्या सर्व सुरक्षतेची जबाबदारी आमचं पोलीस विभाग पेल नक्कीच पेलवेल आमच्या सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या वतीनं मी आपल्याला ही ग्वाही देऊ इच्छितो माझे दोन शब्द समोतो जय हिंद जय महाराष्ट्र दोन गोष्टी महत्वाच्या आहेत नंबर लावायला करक्ष कारण असं आहे कुठेतरी चौकामध्ये बॅनर लावतो रात्री कोणीतरी आता जाता मोटरसायकल लढत कोणीतरी त्याला ब्लेड मारत आणि त्याच्यावरून कायदा सुविस्थेचा प्रश्न निर्माण होतो जो कोणी बॅनर त्यांनी त्याच्या जबाबदारी नंबर सध्या आचारसंहिता चालू आहे त्याच्यामुळे कुठलाही राजकीय पक्ष असेल किंवा कोणीही राजकीय उमेदवार असतील यांनी बॅनर लावायच्या अगोदर संबंधित आर ओ कार्यालयाची परमिशन घेणं का। आवश्यक आहे हे याच्यासाठी आहे बॅनर लावायला हरकत नाही राजकीय पक्षाने परंतु ते त्यांच्या पक्षाच्या खर्चामध्ये पकडलं जातं म्हणून त्यांच्याकडे ती नोंद असावी या करता त्यांची परवानगी घेऊन लावलं तर नंतर येऊ बॅनर काढला अशा गोष्टी होणार नाही महत्वाच्या सुरक्षेची जबाबदारी लावणार आहे कारण असं आहे कुठेतरी चौकामध्ये बॅनर लावतो रात्री कोणीतरी मोटरसायकल ब्लेड मारत आणि त्याच्यावरून कायदा सुविस्थेचा प्रश्न होतो जो कोणी बॅनर लावेल त्यांनी त्याच्या सुरक्षेची जबाबदारी घ्यावी नंबर दोन सध्या आचारसंहिता चालू आहे त्याच्यामुळे कुठलाही राजकीय पक्ष असेल किंवा कोणीही राजकीय उमेदवार असतील यांनी बॅनर लावायच्या अगोदर संबंधित ए आर ओ कार्यालयाची परमिशन घेणं आवश्यक आहे हे याच्यासाठी आहे बॅनर लावायला ना हरकत नाही राजकीय पक्षाने परंतु ते त्यांच्या पक्षाच्या खर्चामध्ये पकडलं जातं म्हणून त्यांच्याकडे ती नोंद असावी याकरता त्यांची परवानगी घेऊन लावलं तर नंतर येऊन बॅनर काढला अशा गोष्टी होणार नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा येत्या चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी कल्याण डोंबिवली शहरामध्ये जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे त्या अनुषंगाने अनुयायांकडून अनुशंग मोठ्या प्रमाणात मिरवणुका उत्सव साजरा केला जातो त्या उत्सवात समन्वय राहावा व ते उत्सव योग्य पद्धतीने सुरळीत शांततेत व्हावा यासाठी पोलीस उपायुक्त श्री सचिन गुंजार यांच्या मार्गदर्शनाखाली समन्वय बैठक चे आयोजन करण्यात आले होते सदर बैठकीला प्रशासनातील सर्व अधिकारी पोलीस प्रशासनातील अधिकारी स्वतः श्री डी सी पी सचिन गुंजाळ सर हे हजर होते प्रशासनातील सर्व घटकांचा सर्व अधिकाऱ्यांचा शांतता कमिटी सदस्यांचा अनुयायांचा पोलीस मित्रांचा सर्वांचा समन्वय ठेवून सदरचा उत्साह शांतते सुरळीत योग्य प्रकारे कसा पार पाडेल यासाठी समन्वय बैठकीतून मार्ग काढण्यात आलेला आहे आणि उत्सव चांगल्या प्रकारे आम्ही कोथी हो बाधा न येता उत्सव साजरा करू अशी सर्वांनी ग्वाही दिलेली आहे मागील वर्षी उत्सवामध्ये मिरवणुकामध्ये ज्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे अशा मंडळांनासुद्धा यावेळेस डी सी पी सरांच्या हस्ते सन्मा प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलेलं आहे